आम्ही सकाळी युनिव्हर्सिटीला आलो होतो. पिक्चरची शूटिंग होती साहेबांची आणि त्याच्यानंतर शूटिंग पॅकअप झाला त्यांचा 9 वाजता. 9च्या नंतर आम्ही घरी गेलो त्यांच्या कोथरूडला. तिथे एक अर्धा पाऊण तास लागला. त्यानंतर आम्ही 10:15पर्यंत निघालो आणि टोल नाक्यावर आलो आम्ही 11 वाजता. 11ला टोल काढला. त्यानंतर आम्ही असंच सहज बोलत बोलत एक 7 किलोमीटर आलो. त्यानंतर आम्ही 80च्या स्पीडला होतो. समोरून एक टेम्पो आली, डिवायडर ओलांडून आणि धडक दिली आमच्या गाडीला पूर्ण. आम्ही 5 जण होतो गाडीत. Akshay Pendse, त्यांचा मुलगा दीड एक वर्षाचा, त्यांची मिसेस आणि आनंद अभ्यंकर साहेब आणि मी.